श्री स्वामी समर्थ. तूळ राशी दहा ते सोळा नोव्हेंबर साप्ताहिक राशी भविष्य. नमस्कार मित्रांनो, अमृतवाणी या चॅनेलवर तुमचे स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत तूळ राशीच्या व्यक्तींना येणारा आठवडा कसा जाणार, करिअर, प्रेम आणि कौटुंबिक नाते कोणते वळण घेणार, तुमच्या जीवनात संतुलन साधणे किती सोपे जाईल, आर्थिक बाबतीत ग्रहांची मर्जी नेमकी कशी असेल. चला तर मग सविस्तर जाणून घेऊ तूळ राशीचे साप्ताहिक राशी भविष्य. व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करतील. तूळ राशीला येणारा आठवडा महत्त्वाचा ठरणार आहे. या आठवड्यात तुमच्या जीवनात काही नवीन बदल दिसतील. तुमची निर्णय क्षमता अधिक तीव्र होईल, पण त्याचसोबत तुमच्या मनातील गोंधळही वाढू शकतो. या आठवड्यात नातेसंबंध आणि आर्थिक बाबतीत संयम आणि सौजन्य ठेवावे लागेल. तुम्ही सकारात्मक दृष्टिकोन ठेवल्यास यश नक्की मिळेल. करिअर आणि व्यवसाय. तूळ राशीच्या व्यक्तींना या आठवड्यात काही नवीन प्रोजेक्ट्स मिळू शकतात, पण त्यामध्ये घाई गडबड करून चालणार नाही. कामाच्या ठिकाणी तुम्हाला थोडा ताण जाणवू शकतो, कारण वरिष्ठ तुमच्याकडून अधिक अपेक्षा ठेवतील. त्यामुळे तुम्हाला वेळेचे योग्य नियोजन आणि जबाबदारीने वागणे गरजेचे राहील. ऑफिसमध्ये तुमच्या कल्पना आणि योजना योग्य पद्धतीने मांडल्यास तुमचा वरचष्मा राहील. तुमचे संवाद कौशल्य उत्तम असेल. तूळ राशीच्या व्यावसायिकांना या आठवड्यात नवीन भागीदारी किंवा गुंतवणुकीपासून थोडी सावधानता बाळगावी लागेल. या आठवड्यात एखादी आकर्षक ऑफर मिळू शकते. जुने ग्राहक पुन्हा संपर्कात येतील. आठवड्याच्या शेवटी तुम्हाला चांगला नफा मिळू शकतो, पण त्यासाठी धैर्य आणि नियोजन दोन्हींची गरज भासेल. आर्थिक स्थिती. तूळ राशीच्या व्यक्तींना या आठवड्यात आर्थिक बाबतीत थोडे चढ उतार जाणवू शकतात. तुम्हाला काही अनपेक्षित खर्चांना सामोरे जाऊ लागू शकते, जसे प्रवास, घर दुरुस्ती किंवा कुटुंबातील एखाद्या सदस्यावर खर्च. तुमच्यावर बुध ग्रहाची अनुकूल दृष्टी असल्याने तुमची जुनी येणी वसूल होतील. उत्पन्न वाढीच्या संधी मिळतील. त्यामुळे बचतीवर लक्ष ठेवणे गरजेचे आहे. गुंतवणुकीसाठी घेतलेला निर्णय लाभदायी ठरू शकतो. मालमत्तेशी संबंधित किंवा सोन्यासंबंधित व्यवहार सध्या टाळावेत. आठवड्याच्या शेवटी चांगला आर्थिक लाभ मिळेल. आरोग्य. तूळ राशीच्या व्यक्तींना या आठवड्यात आपल्या आरोग्याकडे विशेष लक्ष द्यावे लागेल. तुम्हाला सर्दी, खोकला, डोकेदुखी किंवा रक्तदाब असे त्रास जाणवू शकतात. तसेच मानसिक संतुलन राखावे लागेल. त्यासाठी प्राणायाम, ध्यान किंवा हलके व्यायाम करा. आपल्या खाण्यापिण्याच्या सवयी सुधारण्याची गरज आहे. त्यासाठी बाहेरील अन्न खाणे टाळा. ज्यांना त्वचेशी संबंधित त्रास आहे त्यांनी त्वचेची काळजी घ्या. कौटुंबिक जीवन. तूळ राशीच्या कुटुंबात खेळीमेळीचे वातावरण राहील. आठवड्याच्या सुरुवातीला थोडाफार ताण असेल. घरातील ज्येष्ठ व्यक्तींशी काही किरकोळ मतभेद होण्याची शक्यता आहे. त्यामुळे तुम्हाला संयमाने वागावे लागेल. पालकांप्रती संयम दाखवावा आणि त्यांच्या मताचा आदर करावा लागेल. मित्र परिवाराकडून सहाय्य मिळेल. भावनांशी नाते अधिक घट्ट होईल. तसेच काही जुन्या मित्रांशी पुन्हा भेट होण्याची शक्यता आहे. तुम्हाला सामाजिक क्षेत्रात प्रतिष्ठा मिळेल. तसेच कोणताही धार्मिक किंवा सामाजिक कार्यक्रम पार पाडल्यास मानसिक समाधान मिळेल. शिक्षण. तूळ राशीच्या विद्यार्थ्यांना या आठवड्यात आपल्या एकाग्रतेचा कस लावावा लागणार आहे. तुमचे मन विचलित होण्याची प्रवृत्ती वाढेल. त्यामुळे अभ्यासाचे योग्य नियोजन ठेवा आणि वेळेचे काटेकोर पालन करा. शिक्षकांचे मार्गदर्शन लाभदायी ठरेल. स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्यांना नवीन मार्ग सापडेल. जे विद्यार्थी मीडिया, डिझाईन, कला व फॅशन या क्षेत्रात शिकत आहेत त्यांना सर्जनशील संधी मिळेल. प्रेम आणि वैवाहिक जीवन. तूळ राशीच्या प्रेमी जोड्यांना हा आठवडा चांगला असेल, पण तुम्हाला या आठवड्यात आपल्या मनातील संशय आणि असुरक्षितता काढावी लागेल. आपल्या नात्याला स्थैर्य देण्यासाठी वेळ द्या. प्रेमसंबंधात संवाद वाढवा आणि संयमाने वागा. यामुळे प्रेमाचे नाते अधिक घट्ट होईल. तसेच अविवाहितांना एखाद्या आकर्षक व्यक्तीची भेट होण्याची शक्यता आहे. तूळ राशीच्या वैवाहिक जीवनात घरगुती जबाबदाऱ्या एकमेकांच्या साथीने पूर्ण करू शकाल. तुमच्याकडून जोडीदाराच्या अपेक्षा वाढतील. आठवड्याच्या शेवटी वैवाहिक नात्यातील प्रेमभावना जागृत होईल. जोडीदारासोबत काही विशेष क्षण अनुभवता येतील. एकत्र प्रवासाची योजना केली तर नाते अधिक दृढ होईल. एकूण तूळ राशीच्या व्यक्तींना हा आठवडा सकारात्मकता आणि आत्मविश्वास वाढवणारा असेल. या आठवड्यात नवे उद्दिष्ट स्पष्ट होईल. संवाद, मेहनत आणि संयम यांचा सुंदर मेळ साधला तर यश नक्की मिळेल. काही चढ उतार येतील, पण ग्रह तुमच्या बाजूने असतील. तुम्हाला स्वतःच्या जीवनातील संतुलन परत मिळवण्याची संधी मिळेल. प्रेमात संयम, कामात प्रामाणिकता आणि कुटुंबात आदर हेच तुमचे खरे बळ असेल. प्रत्येक निर्णय विचारपूर्वक घ्या. मनातील असंतुलनच बाह्य तणावाचे मूळ असते.
त्यामुळे या आठवड्यात तुम्ही स्वतःच्या मनाला शांत ठेवा. आठवडा खूप चांगला जाईल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.